नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस काल शेवटचा दिवस जसा झाला, फॉर्म भरायचा सतरा तारीख जशी सरली, आजची अठरा तारीख. आज या ठिकाणी सध्या ते पाहणं चालू आहे फॉर्म, कोणाच्या फॉर्म मध्ये काही चुकी आहे काय, ज्याला आता इंग्रजी भाषेत म्हणतात की बा चेक करणं, नॉमिनेशन चेक करणं, कोणाचं काय आहे काय. तर तुम्ही जर सध्या नगर परिषदच्या या ठिकाणी जर पाहत असाल तर शेकडोच्या संख्येनं जेले सध्या राजकारणातला किडा डसेला आहे, निवडणुकीला जेले उभं राहायचं आहे, असे शेकडोच्या संख्येत जे आहेत हे नगरसेवकासाठीचे उमेदवार या ठिकाणी आले असून आज संध्याकाळी लोक सारा सारा तितंबा होणार आहे. स- महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की नगर परिषदच्या यावेळेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी बावीस, ऐका डबल, नगराध्यक्ष पदासाठी एकूण बावीस आणि नगरसेवक पदासाठी जवळपास पावणे चारशे, म्हणजे मराठीत सांगायचं झालं तर तीनशे चौऱ्याहत्तरच्या आसपास फॉर्म पडल्याच्यानं लय मोठी चुरस अं, निर्माण झाली आहे. गोट अशी व्हायला की दिलके अरमा आसू बैगय अशी लय ठिकाणची गोष्ट आली. शेवटच्या क्षणा लोक मला तिकीट भेटते, मला तिकीट भेटते, तिकीटही भेटलं नाही आणि काहीच नाही. त्याच्यानं लय मोठा एक नाराज गट साऱ्याच पक्षात जवळपास जवळपास आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचाही आहे, त्याशिवाय काँग्रेस काँग्रेसातही आहे. तर साऱ्यात पहिले मी एक गोष्ट क्लिअर करतो, आज फॉर्मची पडताळणी होईल. आजपासून तर पंचवीस तारीख लोक तुम्हाला अर्ज मागं घ्यायचा आहे, याच्यासाठी टाइम भेटणार आहे. आ- पंचवीस तारीख लोक तुम्हाला असं वाटलं की अर्ज मागं घ्यायचा आहे आणि सव्वीस तारखेपासून चिन्ह वाटप. पण काय सांगा, सव्वीसले चिन्ह वाटप, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, चारच दिवस राजे प्रचारासाठी भेटणारच फक्त. म्हणजे चार दिवसात प्रचार कसा होईल याची लय मोठी यावेळेस तारेवरची कसरत प्रत्येक उमेदवाराला करावं लागणार आहे. उमेदवाराला गोष्ट सांगायची झाली तर नगरसेवकाचा जो तितंबा आहे तो होऊन जाईल, पण जो नगराध्यक्ष पदाचा आहे त्या माणसाले पुरी तारेवरची कसरत या उमेदवाराला करावं लागत असून पाहू आता काही जणांसोबत चर्चा करू. आणि अचलपूरच्या एका वार्डातून प्रहार जनशक्ती पार्टीचा फॉर्म भरलेले संजू भाऊ संजू भाऊ संजू भाऊ साऱ्यात पहिले खूप खूप शुभेच्छा. काय म्हणते रणनीती, काय म्हणते विजयाची शा- म्हणजे विजयाची शाश्वती आणि काय म्हणते तितंबा?
आज फॉर्म भरून तीन दिवस झालेले आहे. या नगरपालिका नगरपालिका निवडणुकीमध्ये मी चौथ्यांदा निवडणूक लढ पाचव्यांदा निवडणूक लढत आहे. चार वेळा माझा विजय झालेला आहे. लोकांची कामं आणि लोकांची वैयक्तिक कामं आणि सार्वजनिक कामं या कामावर नगरसेवक जोही उभा राहील त्यानं त्याचं ध्येय असं मजबूत ठेवलं पाहिजे का प्रत्येक आपल्या वार्डात प्रत्येक एरियात काम झालं पाहिजे. रोड नाली असो, ओपन जिम असो, चौक सौंदर्यीकरण असो. आणि एवढंच नाही तर हे सार्वजनिक कामं झाले. जो नगरसेवक उभा राहतो त्यानं वैयक्तिक लोकांचे कामं केले पाहिजे. आरोग्याचे काम असो, शैक्षणिक कामं असो आणि त्याचे कोणतेही असो की जे रोजगाराचे काम असतात.
सर्वात मोठा प्रश्न हा रोजगाराचा आहे. त्याला रोजगार कसा भेटून देता येईल, त्याचे ऑपरेशनचं काम असते. गरिबाचं सर्वात मोठं काम तेच असते का ते कोणी करू शकत नाही. असे कोणी तहसीलचे कामं असतात, असे लहान छोटे मोठे कामं असतात, पण त्याला गरिबासाठी ते सर्वात मोठे कामं असतात. असं एवढंच नाही, तुम्ही चार चौथ्यांदा चारदा निवडून आलो, पाचव्यांदा निवडणुकीत उभा आहे. असेच मी नेहमी कामं करत राहतो, लोकांच्या संपर्कात राहतो. लोकांच्या सरपंच संपर्कात राहणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. लोकां लोक काही मागत नाही, लोक फक्त संपर्क मागते, संपर्कातून ते कामं सांगत असतात. ते कामं आपण लोकांचे करून दिले तर ते लोकांचं असं आत्मविश्वास असा पक्का असतो का नाही, हा आपला उमेदवार मजबूत आहे. एवढंच नाही, आता आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहे सारिकाताई अनिल पिंपळे, या त्यांचे पती उपाध्यक्ष होते, तेही चांगले काम तळ तडफदार काम करण्यात आहे. अशा लोकांना निवडून दिलं तर लोकांचा काही ना काही आणि अचलपूर नगरपालिकेचा हा चांगलं हे राहील आणि लोकांचे कामं चांगले होतील.
माझ्यासोबत सौभाग्यवती विदळे या ताई फॉर्म भरला, खूप खूप शुभेच्छा. सरायले परिचय द्या, कोण्या वार्डातून फॉर्म भरला ते सांगा आणि येणाऱ्या कालखंडात भगवंता कृपेने संधी भेटली तर वार्डाच्या विकासासाठी काय काय चितंबे करसाल ते सांगा जरासं.
आ, धन्यवाद दादा, कारण अ, तुम्ही शुभेच्छा दिल्या, मनापासून दिल्या, मला माहित आहे, तर त्याच्यामुळे आभारी आहे. आणि मी सौ दीपाली मनीष विधळे, प्रभाग क्रमांक सात अ मधून उभी आहे, ओबीसी महिलांमधून. आणि मला जनतेचा प्रतिसाद आणि आशीर्वाद ह्या दोन्ही गोष्टी पाहिजे आहेत. आणि येणार मागची तुम्ही जो कालखंड माझा गेलेला आहे पाच वर्षाचा, त्याच्यामध्ये तुम्ही माझं काम पाहिलेलंच आहे आणि जनतेने पाहिलेलंच आहे. आणि त्याच्या अनुषंगाने अ, जे माझ्याकडून प्रयत्न होतील ते मी करेल. ज्यांना घरकुल नाही त्यांना घरकुल देण्याचा प्रयत्न करेल, ज्यांना रोड नाही आहे स्लम एरियामध्ये त्यांना स्लम एरियामध्ये रोड देण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्यानंतर जे अ, खिरणी बगीचा आहे तिथले काही विद्यार्थी आहेत की त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवल्या जात आहे, त्यांच्या शिक्षणासाठी काहीतरी करेल. आणि अ, महिलांना अ, म्हणजे ह्या संधी दिल्या सरकारने तर त्याच्या मी खूप आभारी आहे, कारण की महिलाच अ, करू शकते. कारण की सावित्रीबाई फुलेंनी जे केलं आणि जिजाबाईंनी जे केलं ते आम्हीही करू शकतो. आणि अ, सर्व जनतेचा आशीर्वाद पाहिजे मला आणि मी सर्वच कामात सक्षम करू शकते असा मला प्रतिसाद सुद्धा आहे आणि मी ती करणार. माझ्या परीने जे जे होईल मी ते साध्य कर, कर करेल. मला काही करावं लागलं तरी मी चालेल.
योगेश दादा आहेत, योगेश दादा येणाऱ्या कालखंडात तुम्ही मला माहित झालं, सर्वात पहिले तुमचं अभिनंदन. काय डोसक्यात विजन आहे आपल्या वार्डासाठी, वार्डातल्या पोराईसाठी?
पोरासाठी रोजगार रोजगार मिळाला पाहिजे.
हा, रोजगार नगर परिषदेतून काय भेटेल बाबा?
हा.
का ते कचऱ्या गाडीवर पाठवसाल काय?
आता आम्ही हा तर आम्ही निवडून आल्यावर करू बा रोजगार त्याच्यासाठी, असं काही नाही आहे.
हा हा.
हा.
रोजगार मिळाला तर त्यांना पोरी पण मिळाल, असं काही नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पोट्टेले रोजगार नाही म्हणून पोरी भेटून राहिला. अरे बापरे, महत्वपूर्ण या माणसानं प्रश्न उपस्थित केलाय की रोजगार. मग तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या ठिकाणच्या ठिकाणी एखादा कारखाना गिरखाना झाला पाहिजे, रोजगार तयार झाला पाहिजे?
झाला पाहिजे ना बा. कोण नाही म्हणते, कोण नाही म्हणते, झालाच पाहिजे ना.
हा.
हा, झाला पाहिजे. त्याला वीस पंचवीस हजार तीस हजार रुपये मजुरी मिळाली पाहिजे.
हा.
मजुरी रोजगार मिळाला तर त्यांचे लग्न होतीलच.
हम्म.
हा, रोजगारच नाही आहे ना अजून, काहीच नाही आहे.
तर सुनील भाऊ आहेत. सुनील भाऊ, सगळ्यात पहिले तुम्ही फॉर्म भरला त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या कालखंडात ज्या वार्डातून तुम्हाला संधी भेटली आहे त्या वार्डाच्या विकासासाठी सुनील भाऊचं कोणतं योगदान राहील?
पहले तो मैं आपको ये बताना चाहूँगा कि हमारे जो मुख्यमंत्री जी है और पालक मंत्री जी है और हमारे आमदार साहब और पूर्णतः भारतीय जनता पार्टी, इनका मैं बहुत बहुत आभार करता हूँ कि इन्होंने मेरे को भाजपा टिकट से लड़ने का जो मौका दिया और मेरे पे जो विश्वास जताया उनके उसके लिए उनका मैं बहुत बहुत धन्यवाद और संपूर्ण भा, भारतीय जनता पार्टी का धन्यवाद करता हूँ उसके लिए. अब विषय है प्रभाग का. मैं प्रभाग अ, राम मंदिर वार्ड पाँच से लड़ रहा हूँ इलेक्शन और बीस साल से मैं भाजपा का कार्यकर्ता हूँ. अभी मैं चार पाँच साल पहले ही पद ग्रहण किया था और जब से मैं एक्टिव हुआ बहुत ज़्यादा प्रमाण में मुझे यहाँ कुछ काम में बिगाड़ दिखे, यहाँ गरीबों को काम नहीं होते, बहुत से प्रॉब्लम्स हैं यहाँ जिसपे जो जिनको हम चुन के देते वो ध्यान नहीं देते चुनने के बाद, और जब इलेक्शन आता जब सबके हाथ पर जोड़ के वोट मांगने के लिए उनके दरबार जाते हैं. तो ऐसा नहीं होने को ना, क्योंकि ये नगर सेवक बोले तो एक सामाजिक काम है और समाज का सेवा करने के लिए तुमको नगर सेवक तुमकी जनता विश्वास के साथ भेजते हैं यहाँ. तुम यहाँ आके जो काम कर रहे हैं, जो भी विषय रहता है, मैं किसी का नाम भी नहीं लूंगा, कुछ नहीं, जो, जो सिर्फ पैसे के लिए आना यहाँ ये गलत है. समाज सेवा अपने दिल से होने को होना. जैसा कि मेरे पास छोटे मोटे जब प्रॉब्लम्स आते हैं तो मैं उसको पूर्णतः करता ही हूँ, यानी करता ही हूँ उनका काम और पूरा होता है मेरा आमदार के जरिए. हमारे आमदार साहब है वो बहुत एक्टिव है, बहुत विकास कर रहे हैं और वो कोई भी काम को बहुत अ, यानी ध्यान से करा करवाते हैं. जब के फोन करते हैं, अ, साहब से भी बात करते हैं कि भैया का काम करा दो, जनता का जो भी काम है होने को ना लीगली, इलीगल में हमारे आमदार साहब हमको कभी भी बात नहीं करते हमारे से और किसी का भी इलीगल काम नहीं लाना यहाँ, मेरे को साफ बोला गया है, ऐसा सभी को बोला उन्होंने. और हमको भरोसा है कि हमारे आमदार साहब ने जो विकास करे और हम उनके साथ जो कार्य कर रहे हैं, जन सेवा कर रहे हैं, छोटे मोटे प्रॉब्लम जनता के दूर करते हैं, बीमारी लाचारी में भी उनसे सुख दुख सुख दर्द दर्द में मिलते हैं उनसे. तो उसके वजह से क्या है कि अ, आमदार साहब के साथ में और नगराध्यक्ष के साथ में काम करके हमको ये नगर पालिका में बहुत कुछ अ, विकास करने का मौका मिल रहा है और निश्चित ही हम हंड्रेड परसेंट भाजपा के जरिए बहुत ज़्यादा विकास करने के इच्छुक हैं.
सोबत परतवाडा शहरातला असा हसरा लाजरा आणि सुंदर चेहरा राज पाटील दादा आहेत. दिग्गजाच्या वार्डात उभा असणारा माणूस असे राज पाटील दादा. दादा, येणाऱ्या कालखंडात नगर परिषद अचलपूर या ठिकाणी नगरसेवक म्हणून लवकरच तुम्ही येणार आहे. तुम्हाला काय वाटते की कसं काय जमेल बाबा कार्यक्रम?
माझ्या मनात कुठलीच शंका नाही आहे, कारण दोन हजार अकरा, दोन हजार सोळा सोळाला मी पडल्यानंतर आठ दिवसाच्या नंतरच बाहेर निघालो.
हा. हा.
मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे तिथं आणि त्या प्रभागातल्या जनतेचा, नागरिकांचा मनातला नगरसेवक हा राज पाटील आहे.
हा. हा.
हा राज पाटील आहे.
हा.
आणि जो अचलपूर मतदारसंघात इतिहास झाला तोच इतिहास प्रभाग सात मध्ये होईल.
हम्म. हा.
निवडून राज पाटीलच येईल.
राज पाटील आज मग अशी झाली गर्दी. आता काही जणांच्या मी प्रतिक्रिया घेतल्या, त्याचं काय काय म्हणणं ते ऐकलं. राज पाटील साहेब तर बा एकदम कळ्यांग बोलले. पण ज्या दिवशी पडलो मग त्या दिवशी डबल कार्यक्रमाला लागलो मग मी प्रचाराच्या, आणि ज्या पद्धतीनं मी काम केलं मग नगरसेवकासारखं काम केलं. सारे जे उमेदवार आहेत त्याच्या हलक्या फुलक्या साऱ्याच्या प्रतिक्रिया घेतल्या. पण महत्वपूर्ण लय जणांच्या चेहऱ्यावर जे नाराजगी दिसली ते म्हणजे लय जणांची गोष्ट अशी झाली की दिल के अरमा आंसू में बह गए. भारतीय जनता पार्टी जे अपेक्षा होती तिकीट भेटायची ते तिकीट भेटलंच नाही. काँग्रेसातही काही चेहरे आहेत की ते खूप इच्छा होती तिकीट भेटायची पण त्याला तिकीट भेटलं नाही. दुःखी दुःखी तर लय जण दिसले, त्यात आणखी युवा स्वाभिमानचे याच्यासाठी दुःखी दिसले, याच्यासाठी दुःखी दिसले की युवा स्वाभिमान आणि भाजपची युती नाही झाल्याच्यानं की नाही युवा स्वाभिमानले दुःखी दिसले. म्हणजे लय ठिकाणी असं दिल के अरमा आसू में बह गए. आता काय बळ लागते बाबा, आता खरी मजा चालू झाली ना निवडणुकीची, सारी सारी मजा. आपलं चॅनल Gavran ninety वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.